दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आज काकडावर मैदानामध्ये आहे ना चांगलीशी बिनजोड झाली आणि नक्कीच मैत्रीबरोबर झाली आणि चांगला गुलाल भेटला, काय आनंद असणार?
नक्कीच खूप आनंद आहे आज, खूप दिवसातून गुलाल भेटला.
आज कसं काय असतं, कारण का जेव्हा आपला नंदीचे कुठेतरी बॅकफूट चालू असतं ना, नंदीला एक जे म्हणतात ना पायऱ्यांची देखील बरीचशी अडचण येतं, कसं काय नियोजन होतं?
नियोजन आता झाला, चांगलं झाला नियोजन.
कोण होता पायऱ्यामध्ये?
गंधारीचा शंभू.
आणि आज गुलाल झाला, कसं काय सांगणार आहे सवणगड्यांबद्दल, काय म्हणणार? कारण का आज एका नंदीमागे बरेचसे जणांची एक मेहनत असते, याविषयी काय म्हणणार?
नक्कीच खूप जणांची मेहनत आहे आमची, खूप मुलं असतात चालवायला वगैरे, मानपाड्याचे आहेत, एडुसनचे, चार गावांचा एक ग्रुप आहे आमचा.
आणि आज या ग्रुपच्या सहाय्याने आज कुठेतरी आपल्याला गुलालाचा मान भेटतो आणि एक ती मैदानामध्ये गुलाल भेटला ना की आता एक वेगळी खुशी असते, त्याविषयी काय म्हणणार?
नक्कीच खूप खुशी आहे आज, नक्की पार्टी होणार आज गोट्यावर.
आज नंदी एक कोणत्या खांद्यामध्ये पळवतो?
आता दोन्ही साईड आतून पळतो.
दोन्ही साईडला आतून पळतो का? आणि जसं म्हटलं ना का एक गुलाल झाला, अपोजिटची गाडी देखील खूप चांगली पळाली, जेणेकरून जसं म्हणतात ना का आज मैत्रीपूर्वक शर्ती देखील बऱ्याचशा बघायला भेटतात. कधी नियोजन झालं आणि पैऱ्यासाठी कॉल आला तर काय म्हणणार?
नक्कीच पैरावून देऊ आम्ही.
काय म्हणणार नंदीविषयी, काय म्हणणार? कारण का बरेचसे झाले का नंदीचा आपले एक जीव आहे ना तो वेगळा असतं.
नक्कीच सर, आमचे नंदीविषयी खूप हे आहे, आमच्या शर्तीवर प्रेमानेच होतात.
आणि कोणते कोणते इथे याच्या व्यतिरिक्त कोणते कोणते नंदी आहेत?
आमचा रॉकी आहे, रायबा, देवा आहे, आणि लक्षा.
आणि कोणत्या कोणाच्या नावाने मैदानामध्ये गाडी कोणाच्या नावाने पळते?
आमचा दक्ष सुरेश भंडारे हेदुटणे आणि जय पिंपळादेवी प्रसन्न मानपाडा या नावात पडतो.
आमचा ग्रुप म्हणजे नियोजन आम्ही चार गावं म्हणजे एकत्रच असतो. हेदुटणे झाला, मानपाडा झाला, उसाटणे झाला, आता हे गंधारेचे मामा झाले. आज गंधारेचा शंभू लक्षाला पैरा होता आणि आमची शक्यतो गाडी जय पिंपळादेव प्रसन्न मानपाडा नावाने पळते. त्याच्यामध्ये रॉकी पळतो, हा लक्षाबम पळतो, रायबा पळतो, पुन्हा उसाटण्याचा नखऱ्या पळतो, पोपट पळतो, आता आपले गंधारेचे मामा आपले यांचा शंभू पळतो. आमचं नियोजन सर्व आम्ही एकत्र मिळून करतो आणि आमचा नेहमी असा उद्देश असतो की शर्यती नेहमी मैत्रीपूर्ण व्हावी आणि आम्ही मैत्रीपूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
दादा, कुठेतरी आपलं जसं म्हणतात ना आपण जुने जाणते वाटता, काय आपले जेवढे आता यंगस्टर आहेत ना त्यांना काय सल्ला देणार आपल्या रीतीने, का बैलगाडा क्षेत्र कसं बघावं?
यंग मुलं, तरुण मुलांना माझा एवढाच सल्ला आहे, शिक्षण घ्या, नोकरी करा आणि जो वेळ उरेल थोडाफार माणसाला छंद पाहिजे, त्या उरलेल्या वेळामध्ये हा नाद जोपासा पूर्ण. आणि आता तरुण पुढे ना पूर्णच्या पूर्ण पूर्ण वेळ या नादामध्ये गुंतलेली आहे आणि पुढचं आयुष्य त्यांची परिस्थिती गंभीर आहे.
कुठेतरी आपण स्वतःही स्वतः विचार करायला पाहिजे यंगस्टरनी, कारण का आज या क्षेत्रामध्ये एक आवड म्हणून घुसले, परंतु आपल्याला फ्युचर खूप मोठा आहे, आपला खूप पुढे जायचं आहे आणि त्यासाठी एक सर्व काही जोपासणं, एक छंद जोपासावा.
बरोबर आहे का, आपला फ्युचर एवढ्या पुरतं मर्यादित ठेवू नका. आपली संस्कृती आहे ती जोपासली पाहिजे, पण ती कुठपर्यंत आणि किती जोपासली पाहिजे याचा तरुण पिढीने थोडा विचार करावा आणि वडीलधाऱ्या मोठ्या व्यक्तींनी पण त्यांना थोडा सल्ला द्यावा.
दादा, या आपण जसं म्हटलं का या नंदींमुळे नंदी एक आवड म्हणून जोपासता, आपल्याला कधीपासून छंद आहे हा?
माझा आपला छंद खूप पूर्वीपासून आहे, माझ्या वडिलांपासून आजोबांपासून आहे. तो आमची तिसरी पिढी आहे.
आणि जसं आपण म्हटलं का एक सर्व जे जे म्हणतात ना व्यवसाय धंदा सर्व करून आज छंदाला आपण एक प्राधान्य देता. का?
बरोबर आहे. पर सर्व कामधंदा करून आम्ही या छंद जोपासतो, हा नाद पूर्ण करतो.
नक्कीच दादा, पुढच्या वाटचाल आपल्या शुभेच्छा असतील. असेच प्रत्येक मैदानामध्ये ना आपल्या नंदींना गुलालाचा मान मिळवत राहो आणि असंच आपल्याला आपले नंदी अजून नाव उंचावतील. काय म्हणणार, आज गुलाल झाला आणि नक्कीच समोरच आपल्याला पहिले पहिले दिसतात. कसं काय नियोजन झालं होतं?
गुलाल झाला, आनंद आहे आम्हाला. खूप दिवसातून गुलाल झाला.
नियोजन कसं काय झालं?
नियोजन झाला, आपल्या ओळखीचेच आहेत ते, घरचेच आहेत चांगले.
घरचेच आहेत ना? आणि आज जसं म्हटलं की आज गुलाल झाला, कधीपासून नंदी आपल्याकडे कधीपासून आहे?
झाले तरी लहानपणापासून आहे. छोटा बच्चा होता तेव्हा आणला होता.
कोणत्या गांधी बोलतो?
दोन्ही खांदी पब्लिकनीच पळतो, पण जास्ती आम्ही उजव्या खांदीच घालतो.
दोन्ही गांधी बोल. आणि आज या गुलाला मागे जे म्हणतात एक मेहनत आणि ते त्याच्यानंतरचा आनंद, काय म्हणणार?
मेहनत तर आहेच, पण आनंद पण झाला आहे. गुलाल खूप दिवसातून भेटला गुलाल.
काय म्हणणार भावा, आज गुलालाचा मान, कसंही घरी आनंद असणार?
भरपूर जल्लोष असणार, आमची लहान मुलं सर्व असणार. बाबूसुद्धा आमचा काय जल्लोष करत असाल, लाईव्हला बघलीच असेल व्हिडिओ त्यांनी, त्याला पण खूप आनंद असेल. घरी पण फुल जल्लोष होला, आता गोट्यावरती पार्टी होल संध्याकाळी.
कारण का आता कुठेतरी बघितलं ना का एक गुलालासाठी दिवसभर आपण झटत असतो आणि तो गुलाल भेटला का तो आनंद असतो ना, तो गगनात मावणार नाही.
तर आनंद तर खूप आहे. शरद जमवायला पण खूप मेहनत लागतं, दिवसभर अख्ख्या उन्हात हिंडायला लागतं. त्यानंतर शरद जमतं, जमली तर खाली न्यायला तिथं अर्धा एक 2-3 तास जातात, तिथं पण सुटली तर सुटली, नाही तर वापस घरी जायला लागतं. तर आज लवकर झाली म्हणून गाडी खूप आनंद वाटला. गाड्या पण कमी होत्या, लवकर सुटली, गाडी पण अंतरात झाली, मजा वाटली, जरा आनंद आला.
नक्कीच. काय म्हणणार, पुढचं नियोजन कुठे असणार?
पुढचा नियोजन बघू आता, कोण गावला नाही तर खिडकाळीला, जिथं अड्डा असेल तिथं.
नक्कीच आपल्या पुढच्या वाटचाल शुभेच्छा असतील. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आज चांगला गुलाल झाला आणि एक आनंद वेगळा दिसतोय आपल्या चेहऱ्यावरती.
आनंद म्हणजे आमचा गुलाल असा आहे की आमची पाच बैल आहेत, एकाच नावाने बोलतात, जय पिंपलादेवी प्रसन्न मानपाडा, आणि हाच नाव कायमस्वरूपी असणार.
आणि बरंचसं जसं म्हणतात ना का आज या नंदी मागे जेवढी मेहनत आहे आणि कुठेतरी जो हातभार आहे सर्वांचा, त्याचा आज फल भेटलंय.
फल तर भेटला ती आनंदाची गोष्ट आहे, पण जेवढी पोरं येतात तेवढ्यांचा सर्वांचा हातभार नंदींच्या मागे असतो.
कसं काय नियोजन झालं होतं आपलं आज?
नियोजन आमचं प्रत्येक वेळी परफेक्टच असतो, पण आम्ही शर्यत समोरच्याशी मैत्रीपूर्वक खेळतो.
कारण का आज या क्षेत्राला ना या अशा शर्यतींची आवड खूप गरज आहे आणि पुढे देखील आपल्याला क्षेत्र टिकवून ठेवण्यासाठी अशा शर्यती झाल्याच पाहिजेत. काय म्हणणार?
माझं तेच पोरांना तेच म्हणणं आहे की आपण संयम बाळगून समोरच्याशी प्रेमाने शर्यत करायची आणि प्रेमाने गुलाल घ्यायचा, आपापल्या घरी निघून जायचं, बाकी विषय काहीच नाही.
काका, आज बघितलं ना का बरेचसे आपले यंगस्टर आणि असे बरेचसे म्हणजे आपले जवान पोरं मुलं दिसतात. काय म्हणणार त्यांना, काय संदेश असणार, कारण का पुढचं भवितव्य त्यांचं काय म्हणणार?
त्यांना संदेश एकच आहे, जे शाळेत जात असेल, कॉलेजला जात असतील त्यांनी शिक्षण करा, जे कामधंद्याला असतील त्यांनी कामधंदा करून शर्यतीमध्ये या, ही सूचना आहे.
आणि कुठेतरी बघितलं ना का आपलं नंदी पण आज कधीपासून आपल्याकडे नंदी आहे?
हा नंदी 3 वर्ष बोलतो. मागच्या वर्षी लागोपाठ 63 शर्ती विजय झालेला.
आणि जसं म्हणतात का आज नंदी पळतो की आपोआप चर्चा होते.
हो, या नंदीची पूर्ण महाराष्ट्रावर चर्चा आहेच.
आणि आज याच्यानंतर पुढचं आता कसं काय नियोजन असतं, कारण का याच्या व्यतिरिक्त नंदी आणि कसं काय पुढचं असतं?
नंदी तेच असणार पाचिले, पण नियोजन आमचं सर्वांच्या सहमतीने नियोजन करतो आम्ही.
नक्कीच दादा, अभिनंदन असेल पुढच्या वाटचालीसाठी, कारण का आज या क्षेत्राला आपल्या टिकवण्यासाठी ना एक बैलगाड्याचा एक आपल्या शेतकऱ्याचा नाद आहे, हा नाद असा टिकला पाहिजे. शुभेच्छा असतील.
धन्यवाद.